सेलू शहरातील वालूर नाका परिसरात तीन महिलाच्या अवैध दारू तयार करण्याच्या ठिकाणी पोलीस पथकाने अचानक धाड घालून दारू तयार करण्याच्या रसायनासह 16,400 रुपयाचा मुद्देमाल व तीन महिलाच्या या परिसरातील वेगवेगळ्या ठिकाणी असलेल्या दारू अड्ड्यावर धाड घातली. पोलिसांनी ही कार्यवाही शनिवार 10 ऑगस्ट रोजी दुपारी 12 ते 1च्या दरम्यान करत दारू तयार करण्याचे रसायन नष्ट करण्यात आले. यामुळे वालूर नाका परिसरात एकच गोंधळ उडाला होता. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरात वालूर नाका परिसरात राजरोसपणे अवैध दारू निर्माण करून त्याची विक्री होत असल्याच्या तक्रारी पोलिसाकडे येत असल्याने घटनेच्या दिवशी शनिवार 10 ऑगस्ट रोजी दुपारी 12च्या सुमारास पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद देशमुख, पोलीस हवालदार काशीनाथ मुलगीर, पोलीस हवालदार के. एस. तेलंगे, पोलीस हवालदार सुरेश पुलाते, पोलीस शिपाई माधव गोरे, महिला पोलीस मोरे मॅडम आदीसह पोलीस पथकाने अचानक धाड घालून अवैध दारू तयार करण्याचे रसायनासह तीन महिलांवर कार्यवाही करत 16,400 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलिसांनी घातलेल्या या अचानक दारू अड्ड्यावरील धाडीमुळे परिसरात एकच गोंधळ उडाला होता. पोलिसांनी दिलेल्या फिर्यादीवरून कलम 65 एफ महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अंतर्गत लताबाई गुलाब काळे वय 40 वर्ष, यमुना अर्जुन काळे वय 32 वर्ष, राधाबाई हिरामन काळे वय 42 वर्ष, राहणार सर्व वालूर नाका यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी केलेल्या या कार्यवाहीमुळे शहरासह तालुक्यातील अवैध दारू विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहे.